नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण कन्व्हर्सेशन थ्रू इंग्लिश शिकणार आहोत. हे कन्व्हर्सेशन सासू आणि सूनमधलं आहे, म्हणजेच mother in law and daughter in law. Mother in law म्हणजे सासू अँड डॉटर इन लॉ म्हणजे सून. तर mother in law and daughter in law ह्या दोघींमधलं हे संभाषण आहे. यामध्ये इंग्रजीत वाक्य कशी बनवली गेली आहे ती लक्ष देऊन बघा, ऐका आणि तुम्हीसुद्धा प्रॅक्टिस करा. तसेच दोन वाक्य एकमेकांना कशी जोडली गेली आहेत तेही बघा. ही हे वाक्य आपण आपल्या रोजच्या जीवनात नेहमीच वापरतो. तर व्हिडिओला पूर्णपणे बघा. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांना इंग्रजी शिकायची असेल ते इंग्रजी शिकू शकतील. तर चला मग आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. सासू, काय ग सविता, आज थोडं लवकर उठलीस का? Mother in law, mother in law म्हणजे सासू. Mother in law, Savita, did you wake up a bit early today? Savita, did you wake up a bit early today? Early म्हणजे लवकर, टुडे म्हणजे आज. Did you wake up a bit early today म्हणजे आज तू थोडी लवकर उठलीस का? तेव्हा सूनबाई म्हणते, हो आई, आज नाश्ता थोडा लवकर करायचा म्हणून उठली. इंग्लिशमध्ये conversation daughter in law, daughter in law म्हणजे सून. डॉटर इन लॉ काय म्हणते? Yes I I woke up early to prepare breakfast a bit sooner today. Yes I I woke up early to prepare breakfast a bit sooner today. I woke up early म्हणजे मी लवकर उठले. टू प्रिपेअर ब्रेकफास्ट म्हणजे ब्रेकफास्ट तयार करण्यासाठी. अ बीट सुनर टुडे म्हणजे लवकर. सासू, छान आहे ग, पण इतकं लवकर उठून दमली नसशील ना? मदर इन लॉ, इंग्लिशमध्ये conversation mother in law, that's a good, that's a good म्हणजे छान आहे. डिअर म्हणजे प्रिये. That's a good dear, but you are not too tired from waking up so early, are you? But you are not too tired from waking up so early, are you? म्हणजे तू इतकं लवकर उठून दमली नसशील ना, म्हणजे कंटाळली नसशील ना? त्यावर सून म्हणते, नाही हो, मला सवय झाली आहे, ऑफिसलाही लवकर निघावं लागतंच ना. इंग्लिशमध्ये conversation daughter in law, no, I am used to it. I have to leave early for the office anyway. No, I am used to it. I am used to it म्हणजे मला याची सवय झालेली आहे. I have to leave early for the office anyway. कसंही करून मला ऑफिसला लवकरच निघावं लागतं.
सासू, अहो बाई, तुम्ही मुली आजकाल सगळं सांभाळतात, घर, ऑफिस, मुलं, भारीच आहे. इंग्लिशमध्ये conversation mother in law, Oh dear, you girls manage everything, home, office, children, amazing. Mother in law, Oh dear, you girls manage everything, home, office, children, amazing. त्यावर सून म्हणते, सगळ्यांच्याच मदतीने होतं आई, तुम्ही असता म्हणून मी निर्धास्तपणे कामाला जाऊ शकते. इंग्लिशमध्ये conversation daughter in law, It's only possible with everyone's help. It's only possible with everyone's help म्हणजे प्रत्येकाच्याच मदतीने हे शक फक्त शक्य होऊ शकतं. Because you are here. Because you are here, कारण तुम्ही आहात. I can go to work peacefully. I can go to work peacefully, त्यामुळे मी शांतपणे कामाला निर्धास्तपणे जाऊ शकते. सासू, अहो घरात सगळ्यांनी एकमेकांची मदत केलीच पाहिजे, तेव्हाच घर चालतं. त्यावर इंग इंग्लिशमध्ये conversation mother in law, Well, a home runs smoothly only when everyone helps each other. Mother in law, Well, a home runs smoothly only when everyone helps each other. A home runs smoothly, एखादं घर सहजपणे चालतं, only when everyone helps each other, जेव्हा प्रत्येकजण एकमेकांना मदत करतो. त्यावर सून म्हणते, बरोबर आहे, आज मी पोहे करायचा विचार केला होता, चालेल ना? इंग्लिशमध्ये conversation daughter in law, You are right. You are right म्हणजे तुम्ही बरोबर आहात. I was thinking of making poha today, is that okay? I was thinking of making poha today म्हणजेच मी आज पोहे बनवण्याचा विचार करत होती. Is that okay? चालेल ना? तेव्हा सासू म्हणते, अगदी चालेल, मला तर पोहे खूप आवडतात, पण थोडं लिंबू जास्त टाक हं. इंग्लिशमध्ये conversation mother in law, Absolutely fine, I love poha, but add a bit more lemon, please. Mother in law, Absolutely fine, I love poha, but add a bit more lemon, please. Absolute absolutely fine म्हणजे अगदी चालेल. I love poha म्हणजे मला पोहे खूप आवडतात. But add a bit more lemon म्हणजे थोडं त्यात लिंबू टाक.
त्यावर सून म्हणते, हो, तसंच करते. आणि तुमचा चहा थोडा कमी साखरेचा ना? त्या इंग्लिशमध्ये conversation, daughter in law, sure, I will do that. नक्कीच मी तेच करेल. अँड your tea, आणि तुमची चहा, you prefer less sugar, right? You prefer less sugar, right? म्हणजे तुम्हाला कमी सा साखरेचा चहा चालेल ना? तेव्हा सासू म्हणते, हो गं, डॉक्टरांनी सांगितले थोडी साखर कमीच घालायला. Mother in law, yes dear, the doctor advised me to reduce sugar a bit. Mother in law, yes dear, the doctor advised म्हणजे the doctor advice, डॉक्टरांनी सल्ला दिला. The doctor advised me to म्हणजे डॉक्टरांनी मला सल्ला दिला, to reduce sugar a bit, थोडी साखर कमी करण्याचा डॉक्टरांनी मला सल्ला दिला. तेव्हा सून म्हणते, मग मी तुम्हाला गुळाचा चहा करते, ते आरोग्यदायी असते. इंग्लिशमध्ये conversation, then I will make you tea with jaggery instead. Then I will make you tea with jaggery instead. मग मी त्याऐवजी तुम्हाला गुळाचा चहा बनवते. It's healthier, म्हणजे ते आरोग्यासाठी चांगले आहे. त्यावर सासू म्हणते, वा, किती विचार करतेस माझा. आधी मीच तुझी काळजी घेत होते, आता तू माझी घेतेस. इंग्लिशमध्ये conversation, mother in law, wow, you think so much about me. You think so much about me म्हणजे तू माझ्याविषयी खूप विचार करते. Earlier I used to take care of you. पहिले मी तुझा तुझी काळजी घ्यायची. Now you take care of me. आता तू माझी काळजी घेतेस. त्यावर सून म्हणते, असं म्हणू नका आई, तुम्ही आहात म्हणूनच हे घर घरासारखं वाटतं. इंग्लिशमध्ये conversation, daughter in law, don't say that. Don't say that म्हणजे असं म्हणू नका आई. Because of you, तुमच्यामुळे, this house truly feels like a home. This house truly feels like a home म्हणजे हे घर घरासारखं वाटतं. त्यावर सासू म्हणते, अहो किती गोड बोलते, जाऊ दे, आता मी भाजी चिरते, तू नाश्ता कर. मदर इन लॉ इंग्लिशमध्ये conversation, oh, how sweetly you speak. How sweetly you speak म्हणजे तू किती छान बोलतेस. ऑल राईट, ठीक आहे. I will chop the vegetables now. आता मी भाज्या कापते. You handle the breakfast. तू ब्रेकफास्टचं बघ. त्यावर सून म्हणते, ठीक आहे, तुम्ही भाजी चिरा, मी पोहे बनवते. इंग्लिशमध्ये conversation, daughter in law, okay, you chop vegetables. You chop vegetables म्हणजे तुम्ही भाजी चिरा. I make poha. I make poha म्हणजे मी पोहे बनवते.
त्यावर सासू म्हणते, चल आता सगळ्यांना गरमागरम पोहे वाढूया. इंग्लिशमध्ये translation, Come on, let's serve hot poha for everyone. Come on, let's serve hot poha for everyone. Come on म्हणजे चल, हॉट पोहा फॉर एव्हरीवन म्हणजे प्रत्येकाला आपण पोहे वाढूया. सून त्यावर म्हणते, लगेच, आणि तुमचं गार पाणीही ठेवते बाजूला. त्याचं इंग्लिशमध्ये conversation, Daughter in law, right away. I will also keep your glass of cool water beside you. I will also keep your glass of cool water beside you. म्हणजे तुमच्याजवळ थंड पाण्याने भरलेला ग्लाससुद्धा ठेवते. सासू, बघ ग, सून नव्हे तर मला मुलगीच मिळाली. इंग्लिशमध्ये conversation, Mother in law, see dear, I didn't get a daughter in law. I didn't get a daughter in law म्हणजे मला सून मिळाली नाही. I got a daughter म्हणजे मला मुलगी मिळाली. I didn't get a daughter in law, I got a daughter. सून नव्हे तर मला मुलगीच मिळाली. त्यावर सून म्हणते, आणि मलाही दुसरी आई मिळाली. त्याचं इंग्लिशमध्ये translation, And I got another mother. And I got another mother म्हणजे I got another mother म्हणजे मला दुसरी आई मिळाली. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच खाली दिलेला नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओत.